नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला शहरातील एकमेव राजमाता जिजाऊ सभागृहाची दयनीय अवस्था विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने जिजाऊ सभागृहाच्या परिसरात सफाई अभियान प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात राबविण्यात आले होते. तसेच अकोला शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले होते. तसेच एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत राजमाता जिजाऊ सभागृहाचे नूतनीकरण न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत काम करण्याच्या दिलेल्या अल्टिमेटममुळे राजमाता जिजाऊ सभागृहाच्या नूतनीकरण करण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग अकोल्याच्या वतीने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कामाची दीड कोटीची निविदा काढण्यात आली. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते नूतनीकरण कामाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडी करणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते राजेंद्र पातोंडे यांनी युग बदल न्यूज मराठीला दिली.
अकोल्यातील एकमेव असलेल्या जिजाऊ स्मारकाची दुरावस्था झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये जिजाऊ जयंतीला मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. या परिसराची स्वच्छता आणि शहरभर स्वच्छता अभियान राबवलं गेलं होतं. त्याचबरोबर या सभागृहाचं नूतनीकरण झालं पाहिजे म्हणून स्वाक्षरी मोहीम राबवली गेली होती आणि त्यात आलेल्या जवळजवळ एक लाख स्वाक्षऱ्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी गेले होते. त्या ठिकाणी आर डी सीकडे बैठक सुरू असताना आम्ही एक लाख स्वाक्षऱ्यांचं निवेदन त्यांच्याकडे सोपवलं. त्या ठिकाणी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना सुद्धा बोलवण्यात आलं होतं आणि या सभागृहाची दुरावस्था जी होती ती दूर करण्यासाठी काय उपाययोजना केली जाऊ शकते याबाबत त्यांना विचारणा केली होती. त्यांनी अत्यंत बेजबाबदार उत्तर दिल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं आणि त्या ठिय्या आंदोलनाच्या नंतर अधिकाऱ्यांनी तातडीने प्रस्ताव करून आम्ही डी पी डी सीतून हा निधी उपलब्ध करून घेऊन एक कोटीपेक्षा अधिकच्या कामाच्या संदर्भातलं त्यांनी आम्हाला शब्द दिला होता. त्याचवेळी प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकरांनी एकोणवीस फेब्रुवारी अर्थात शिवजयंतीच्या आधी हा प्रश्न मार्गी लावावा असं अल्टिमेटम दिलं होतं. ते दिलं जाणार नसेल तर मग जिल्हाभर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक निधीचा रथ तयार करून तो प्रत्येक नागरिकाकडून पाच रुपये घेऊन या सभागृहाचं नूतनीकरण करू <clears throat> असं ठरलं होतं.
आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन आज एक जाहिरात प्रकाशित झालेली आहे निविदेच्या संदर्भातली आणि ती या सभागृहाच्या संदर्भातली आहे, ज्यामध्ये एक कोटी एक्कावन्न लाख रुपयाचं या सभागृहाच्या नूतनीकरणाचा खर्च जो आहे तो कार्यकारी अभियंता बांधकाम विभागाने ते निविदा प्रकाशित केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन डिमांड आम्ही केलेले आहेत. पहिली आहे की या सभागृहाचं काम जे आहे ते दर्जेदार झालं पाहिजे आणि नुसतं सभागृह बांधून किंवा त्याचा प्रशिक्षणासाठी वापर न करता हे जिजाऊ स्मारक जिजाऊ सृष्टी म्हणून विकसित झालं पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या वतीने आम्ही एक प्रस्ताव दिलेला आहे की या सभा सभागृहाच्या ठिकाणी मा जिजाऊ साहेबांचा एक पूर्णाकृती पुतळा उभा झाला पाहिजे आणि त्याचबरोबर शिवचरित्र आणि जिजाऊ चरित्रातील वेगवेगळे देखावे असलेलं सभागृहाच्या आतमध्ये या ठिकाणी जिजाऊ सृष्टी निर्माण झाली पाहिजे असा प्रस्ताव जिल्हा परिषदेच्या वतीने आम्ही जिल्हा प्रशासनाला देणार आहोत आणि त्यातून मागणी करणार आहोत की देखभाल दुरुस्तीसाठी हा परिसर जो आहे तो जिल्हा परिषदेला द्यावं. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून आम्ही त्याचं नियोजन करणार आहोत. दुसरं, वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनामुळे या कामाची सुरुवात होत आहे आणि त्यामुळे एकोणवीस तारखेला सकाळी दहा वाजता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या हस्ते आम्ही या सभागृहाच्या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम करणार आहोत. त्यासाठी जिल्ह्यातील शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणे उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.